नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चिखली या ठिकाणी आवक आलेली 12 क्विंटल, जास्तीचा दर आहे 6400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6100 रुपये क्विंटल. जात आहे चापा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी आवक आलेली 125 क्विंटल, जास्तीचा दर आहे 6525 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6300 रुपये क्विंटल. जात आहे चापा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली आहे 756 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 6778 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 6600 रुपये क्विंटल. जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 290 क्विंटल, जास्तीत दर आहे 6750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6300 रुपये क्विंटल.